नमो नमः छात्राः। अद्य वयं दशमं पाठं पठितुं प्रारम्भं कुर्मः। अत्र पितृभक्तः नचिकेताः इति पाठमस्ति। युष्माकं पुस्तके पृष्ठक्रमाङ्क 60 अस्ति। तत्र दशमः पाठः अस्ति पितृभक्तः नचिकेताः। प्रथमम् अहम् अत्र प्रस्तावनामध्ये किं लिखितमस्ति पठामि, पश्यन्तु। वेदाः, ब्राह्मणाः, आरण्यकाः, उपनिषदः इति वेदवाङ्मयपरम्परा वर्तते। एतस्यां परम्परायां प्रमुखाः 10 उपनिषदः ख्याताः। उपनिषत्सु तत्त्वज्ञानचर्चा निरूपणं वर्तते। उपनिषत्सु अन्यतमा कठोपनिषदः उद्धृता यमनचिकेतसोः कथा। पश्यन्तु अत्र उपनिषद एषा कथा अस्ति। पितृभक्तः नचिकेताः एषा एका कथा अस्ति। एषा कथा कठोपनिषदात् उद्धृता। एषा कथा कठोपनिषदः इति ग्रन्थात् उद्धृताः। कठोपनिषद नाम एक उपनिषद अस्ति। उपनिषद नाम किं? तर बघा तुम्ही की आपल्याकडे खूप मोठी वैदिक परंपरा आहे। वेदांचे 4 भाग पडतात असं म्हटलं जातं. पहिला आहे संहिता, म्हणजे ज्याच्यामध्ये सगळ्या मंत्रसंग्रह केलेला असतो. त्यानंतर असतं ब्राह्मण्यम. ब्राह्मणम म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये ज्या सगळ्या यज्ञक्रिया वगैरे ब्राह्मण लोक करतात त्याच्या सगळ्या यज्ञक्रिया दिलेल्या असतात. त्यानंतर आरण्यकम आणि शेवटी असतं ते उपनिषद असतं. उपनिषद हा शब्द मी इथे तुम्हाला लिहून दाखवते, असा आहे हा शब्द उपनिषद. दकारांत शब्द आहे. तुमच्या आता व्यंजनांत शब्द झालेले आहेत, तकारांत सकारांत हे दोन्ही शब्द तुम्ही शिकलेले आहेत. तर हा उपनिषद हा तुमचा दकारांत शब्द आहे. येते लक्षात? तर या उपनिषदातनं घेतले, मात्र लक्षात घ्या, पहा परंपरायाः प्रमुख 10 उपनिषद, असे तर 108 उपनिषद आहेत, परंतु 10 प्रमुख उपनिषद म्हटले जातात. त्यातल्या कठोपनिषद, कठ नावाचं उपनिषद, सॉरी हलंत नाही ते कठ, नावाचं उपनिषद. या कठोपनिषदामधून ही कथा यम आणि नचिकेताची ही गोष्ट याच्यात न घेतलेली. येते लक्षात? कळते सगळ्यांना? यम आणि नचिकेत या दोघांच्या संवादाची ही कथा कठोपनिषद या ग्रंथातून घेतलेली आहे. कळालं प्रत्येकाला? बघा तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा एक वारम अहम प्रस्तावनां पठामि. वेदाः ब्राह्मणाः आरण्यकाः उपनिषदः इति वेदवाङ्मय परंपरा. वेदांचे हे सगळे जे वेगवेगळे प्रकार आहेत, ही वेदवाङ्मय परंपरेच्या माध्यमातून आपल्याला ते आपल्या समोर येतात. एतस्यां परंपरायां प्रमुखाः दश उपनिषदः ख्यातः. आणि या परंपरेतनं 10 प्रमुख उपनिषद हे ख्यात आहेत, प्रसिद्ध आहेत. त्यांची नावं सुद्धा मी तुम्हाला सांगू शकेल. ते असे लक्षात ठेवले जातात पहा. ईश, केन, कठ, प्रश्न, मुंड, मांडुक्य, तैतरेय, ऐतरेय, छांदोग्य, बृहदारण्यकम असे 10 नाव आहेत त्यांचे. मग त्याच्यावरनं ईशोपनिषद, केनोपनिषद, कठोपनिषद, प्रश्नोपनिषद, मुंडकोपनिषद अशा पद्धतीने सगळ्यांची नावं, 10 उपनिषदांची नावं सांगितली जातात. तर हे 10 उपनिषद प्रसिद्ध आहेत. उपनिषत्सु तत्वज्ञान चर्चा निरूपणम वर्तते. या उपनिषदांमध्ये काय असतं तर तत्वज्ञानाची चर्चा आणि त्याचं निरूपण असतं. म्हणजे काय तर तत्वज्ञान सांगितलेलं असतं आणि हे तत्वज्ञान सांगण्यासाठी त्याचं निरूपण म्हणजे त्याला वेगवेगळे उदाहरणं तिथे दिलेली असतात. आता आपल्याला सुद्धा या कठोपनिषदाच्या या संवादातून जी गोष्ट आहे तर गोष्ट आहे ती, पण त्यातनं तत्वज्ञान काय सांगितलंय आणि ते तत्वज्ञान सांगण्यासाठी म्हणून ती गोष्ट या माध्यमातनं तिथे तुम्हाला तत्वज्ञान आणि त्याचं निरूपण असं दिसेल. उपनिषत्सु अन्यतमा कठोपनिषद. आणि हे जे 10 उपनिषद आहेत त्यातील अन्यतमा, त्यातील एक म्हणजे कठोपनिषद. आणि या कठोपनिषदातून उद्धृत केली आहे म्हणजे घेतली आहे. उद्धृत करणं म्हणजे एखाद्यातनं घेणं, काढून घेणं या अर्थाने खरं असतं. हे कठोपनिषदातून घेतलं या अर्थाने उद्धृत केलंय. यमनचिकेतसोहो कथा. आलं लक्षात? आता यमनचिकेत कथा मी तुम्हाला सांगणारच आहे, पण तत्पूर्वी अत्र द्वौ प्रश्नौ तस्य विषये अपि वयं चर्चां कुर्मः. पश्यन्तु अत्र. दानं नाम किम? दानं नाम किम? दान म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? ऐकले, दान हा शब्द तर सुपरिचित आहे, पण दान देणं म्हणजे काय करणं, दान करणं म्हणजे काय करणं?
तर दान म्हणजे आपली एखादी गोष्ट दुसऱ्याला देणं, बरोबर आहे. पण हे देताना मला ती नकोय म्हणून मी समोरच्याला देणार हे नाही चालणार आहे. मला ती आवडत नाही, माझ्या काही कामाचं नाही म्हणून मी ते दुसऱ्याला देणार आहे हे नाही चालणार आहे. दान हे नेहमी आपल्याला जे हवंय परंतु दुसऱ्याला ज्याची गरज आहे असं द्यायचं असतं. आपला त्याच्यात मोह नको, आपला त्याच्यात कुठल्याही प्रकारचा लाभ नको. येते लक्षात? आणि त्यामुळं अशा प्रकारचं दान, आणि ते पण असं असतं की योग्य त्या व्यक्तीला सत्पात्री दान असावं. म्हणजे समोरच्याला खरंच त्याची गरज आहे आणि अशा वेळेस त्याला ते दान देणं याच्यापेक्षा दुसरं सत्कर्म ते नाही. येते लक्षात? आणि त्या समोरच्या व्यक्तीला दिल्यानंतर अर्थातच त्यांनी त्याचा वापर चांगल्या कामासाठी करणं हे अध्याहृत असतं त्याच्यामध्ये. कळालं? तर मुळात घेणाऱ्यापेक्षा देणाऱ्याच्या हातात तर असतंच ना, कारण आपण स्वतः देत असतो ते, त्यामुळे आपल्या स्वतःच्या हातात ते असतं. आणि म्हणून दानाची संकल्पना अशी सांगितली जाते की दान देताना हे दुसऱ्याला देणं असतं, पण ते देणं हे आपल्याला नकोय म्हणून देणं नाहीये ते, तर आपल्या आवडीची वस्तू, आपल्याला उपयोगी पडणारी वस्तू असेल तरी पण ती दुसऱ्याला देणं हा त्याच्यातला भाग महत्त्वाचा असतो, दुसऱ्याची गरज पूर्ण करणं. ते लक्षात. दुसरा प्रश्न आहे इथे, किम उपयोग शून्यस्य वस्तुनः त्यागः दानमिति कथयितुं शक्यते. बघा आता तुम्ही अर्थ लावू शकाल. प्रथमं प्रश्नस्य अर्थं पश्यामः. किम उपयोगशून्यस्य वस्तुनः त्यागः, उपयोगशून्य वस्तूचा त्याग म्हणजे दान असं म्हटलं जाईल का? इतक्यात मी तुम्हाला सांगितलं ना की दान काय असतं. उपयोगशून्य वस्तूचं दान आपण देऊ शकू का? नाहीच, कधीच नाही. उपयोगशून्य वस्तू म्हणजे ज्या वस्तूचा उपयोग नाही अशा वस्तूंचा दान करणं हे योग्य नाही. येतं लक्षात? आणि त्यामुळे ती दान या संकल्पनेमध्ये ते बसत नाही. दान आणि पुण्य मिळतं हे लक्षात घ्या. दानशूर करणं जेव्हा तुम्ही म्हणता तर तेव्हा त्याच्यामध्ये दानाचं पुण्य त्या व्यक्तीला मिळत असतं, कारण ती दुसऱ्याची गरज भागवत असते. येतं लक्षात? त्यामुळे मग तुम्ही जर त्याची गरज भागवेल असं जर वस्तू दिला नाही तर त्या दानाचं पुण्य काय मिळणार आहे तुम्हाला? कळतंय? त्यामुळे दान हे कसं हवं तर दुसऱ्याला उपयोगी पडतील अशा वस्तूंचं दान देणं हेच उपयोगाचं आहे. आलं लक्षात? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला मी एक ही यम आणि नचिकेताची कठोपनिषदमधून घेतलेली गोष्ट काय आहे अहं कथयामि, शृणोतु. अत्र एकः ब्राह्मणः अस्ति, तस्य नाम अस्ति वाजश्रवा. वाजश्रवा तस्य नाम अस्ति. तस्य पुत्रः अस्ति नचिकेत. नचिकेताः तस्य पुत्रः.
आता हा जो वाजश्रव असतो ना, हा वाजश्रव नावाचा जो ब्राह्मण असतो म्हणजे नचिकेताचे वडील, सह दानशूरः ब्राह्मण, कळतंय. मग एकदा विश्वजित यज्ञ त्यांनी केला, तर तुम्हाला माहिती यज्ञ याग वगैरे जेव्हा केले जातात तेव्हा दानधर्म केला जातो, बरोबर आहे. मग अशा वेळेस दानधर्म करताना या नचिकेताच्या वडिलांनी म्हणजेच वाजश्रवा नावाच्या ब्राह्मणाने काय केलं, तर दक्षिणेमध्ये त्यांनी ब्राह्मणांना गायी दान केल्या. मात्र त्या गायी कशा होत्या माहिती आहे का तुम्हाला? त्या दूध देऊ शकत नव्हत्या आणि अतिशय दुर्बल, ज्याला मराठीमध्ये आपण भाकड गाई म्हणतो, की ज्या गायी दूध देऊ शकत नाहीयेत आणि ज्या गायी अतिशय दुर्बल अशक्त झालेल्या आहेत, अशा गायी दिल्या की जेणेकरून ब्राह्मणांना त्या गायींचा काही उपयोगच नाही होणार आहे, अशा गायी त्यांनी दान म्हणून दिल्या. हे सगळं नचिकेत पाहतोय. आणि मग सगळं हे नचिकेत पाहत असताना त्याला दिसतंय की अरे आपले वडील चुकतायत, आपले वडील चुकतायत. आणि मग अशा वेळेस तो वडिलांना खोदून खोदून विचारतोय. काय विचारतोय त्यांना, की आपल्या वडिलांकडनं खरं तर कुठल्या प्रकारचं अयोग्य दान व्हायला नको हा हेतू आहे बरं का त्याचा. मग तो त्यांना म्हणतो की तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं काय आहे? तर वडील म्हणतात की मला तू सगळ्यात जास्त प्रिय आहेस. आता वडिलांना मुलगा आवडणं हे स्वाभाविक आहे, हो की नाही? मग तेव्हा तो नचिकेत म्हणतो की मग मला तुम्ही कोणाला देणार आहात? आता मुलगा ही दानाची गोष्ट आहे का? नाहीये. मग नचिकेत परत परत विचारतो, तुम्ही मला कोणाला देणार, तुम्ही मला कोणाला देणार? मग एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, वडील गेले चिडून, हो की नाही? मग वडील त्याला म्हणतात असं सारखं सारखं तू मला विचारतो ना, ठीक आहे, अहम त्वाम मृत्यवे ददामी, म्हणजे मी तुला आता मृत्यूलाच देऊन टाकतो. आणि मग दान केलं ना मृत्यूला, मृत्यूला दान केलं म्हटल्यानंतर नचिकेत तिथे थांबणार आहे का? नाही. नचिकेत यमपुराला, यमलोकी गेला, मरण पावला. कारण तो डायरेक्ट कोणाकडे गेला? मग दान केलं त्याला, यमाला दान केलं म्हणजे मृत्यू येते लक्षात. यम तुम्हाला माहिती मृत्यू देवता आहे. मग अशा वेळेस हा नचिकेत यमद्वारी गेला, यमगृही गेला. मग तिथं गेल्यानंतर यमराज काही तिथे नव्हते, ते गेले असतील त्यांच्या कामगिरीवरती, हो की नाही? मग यमराज येण्याची प्रतीक्षा करतोय नचिकेत तिथे. <coughs> क्षमस्व. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, यमराज काही आलेच नाहीत. मग हा आपला छोटा नचिकेत तो थांबला तिथेच. बरं ते थांबताना तहान नाही, भूक नाही, खाणं नाही, पिणं नाही, कशाची पर्वा नाही, तसाच बसून राहिला दाराशी प्रतीक्षा करत, यमराज केव्हा येतील, यमराज केव्हा येतील. आणि मग तिसऱ्या दिवशी यमराज जेव्हा येतात तर तेव्हा ते बघतात की तिथे छोटासा मुलगा बसलाय.
मग ते त्याला पाहून चक्रावतात, अरे हा कसा काय इथे? मग ते त्याला त्या यमराजांना सगळी कहाणी कळते की हा मुलगा आलेला आहे, 3 दिवस असाच बसलाय, खाल्लं नाही प्यायलं नाही काही नाही, तसाच 3 दिवस उपाशी तापाशी बसलेला आहे. मग यमराजांना वाईट वाटतं, त्यांना दया येते की इतका छोटासा मुलगा 3 दिवस तहानलेला भुकेलेला बसला. त्यांना फार नवल वाटतं आणि ते त्याला त्याच्यावर प्रसन्न होतात. त्याला म्हणतात की बाळा तू इथे काय आला आणि अशा पद्धतीने तू तहान भूक विसरून माझी प्रतीक्षा करतोय, मी तुला 3 वर देतो. प्रसन्न झाले ना ते, म्हणून ते त्याला सांगतात की मी तुला 3 वर देतो, तू माग, तुला काय मागायचंय ते. तर तेव्हा नचिकेत म्हणतो, पहिला वर तो काय मागतो माहितीये का, की माझ्या वडिलांचा राग शांत होऊ देत. त्याचे वडील चिडलेत ना, त्याच्या वडिलांचा राग शांत होऊ देत. आणि पहा मागितलं काय, पहिली गोष्ट वडिलांसाठी, वडिलांचा राग शांत होऊ देत. दुसरं मागितलं त्यांनी, स्वर्ग प्राप्तीसाठी जी विद्या लागते, अग्निविद्या, ती तुम्ही मला द्यावी. आणि तिसरा वर ज्याने मागितला तो वर मात्र फार वेगळा वर होता, तो आहे आत्मज्ञानाचा वर. येते लक्षात? मग आता मी आत्मज्ञानाचा वर त्याने मागितला जो अशक्य होता, पण तरी सुद्धा त्याच्यावरती प्रसन्न होऊन यमराजांनी तोही वर त्याला दिला. अशा पद्धतीने यमराजांनी नचिकेताला तीनही वर प्राप्त करून दिले. येते लक्षात? आणि मग ही गोष्ट आहे तुमची कठोपनिषदामध्ये, आणि जी आता आपल्याला शिकायची आली आहे तुमच्या लक्षात. बघा, एतस्मिन् चित्रे यमराजः अस्ति, नचिकेतः अस्ति. आता या पाठामध्ये तुम्ही बघाल, बघा तुमच्या पण पुस्तकातले पान उघडून तुम्ही बघू शकता. इथे काही तुम्हाला खूप ठळक अक्षरं, लाल अक्षरं दिसत आहेत. वाजश्रवाहा, नचिकेताहा, नचिकेताहा. आपल्याला खरं आता नचिकेत देवसारखा शब्द वाटतो म्हणून नचिकेतः वाटतं, पण इथं तुम्हाला बघा बहुवचनाचं रूप दिसतंय, कारण हा आहे नचिकेतस असा शब्द येतो, सकारांत शब्द येतो, सकारांत पुल्लिंगी. वाजश्रवस, नचिकेतस असे शब्द आहेत ते. या पाठातून तुम्हाला सकारांत शब्द अभ्यासायला मिळणार आहेत. आपण शिकलोत की नाही, त्या सकारांत शब्दांचं उदाहरण तुम्हाला या पाठामध्ये मिळणार आहे. कळालं? तर त्यामुळे तुम्हाला ते चंद्रमसाहा सारखं नचिकेताहा असं रूप तुम्हाला तिथे दिसतंय. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, गोष्ट तर तुम्हाला कळालेली आहे. त्यानंतर या पाठामध्ये तुम्हाला सकारांत जे व्यंजनांत तुम्ही नाम शिकलेले त्यातलं सकारांत उदाहरणं, सकारांताची उदाहरणं तुम्हाला याच्यामध्ये दिसणार आहेत, तेही तुम्हाला मी सांगितले, तुमच्या ते लक्षात मी आणून देईलच. तर मग अशा पद्धतीने या धड्याला आपण सुरुवात करणार आहोत. मात्र विस्तृत विवेचनम् अहम् अग्रिमे वीडियो मध्ये करोमि। अधुना अत्र एव अहं विरमामि। पुनर्मिलामः। शुभं भवतु।